अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं प्रीती पोकळे व्लॉगमध्ये. तर गुरुचरित्र सप्ताहाचा गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू आहे आणि आता दत्त जयंती पण येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्राचं पारायण सात दिवसाचं मी करणार आहे आणि माझं आजपासून पारायणाला सुरुवात झाली आहे. तर कोणकोण कोणकोणत्या पद्धतीने नियम पाळायचे आहे आपल्याला, कोणकोणत्या वस्तू खायच्या आहे, कोणत्या खायच्या नाही, तर सर्व काही नियम अटी पाळूनच आपल्याला ते पारायण पूर्ण करायचं असतं. तर त्याच पद्धतीने मी ते सात दिवसाचं पारायण पूर्ण करणार आहे. तर एकदम छान वातावरण झालेलं आहे, एकदम छान प्रसन्न वातावरणामध्ये आपण हे सात दिवसाचं पारायण पूर्ण करणार आहोत. कलशाची मांडणी वगैरे छानपैकी केलेली आहे आणि आपल्याला त्याची सांगताच्या वेळेस पण कशा पद्धतीने आपल्याला त्याचं उद्यापन करायचं आहे. तर आपल्याला सात दिवसाचं पारायण केल्यानंतर आपल्याला आठव्या दिवशी त्याची सांगता करायची असते. तर सकाळी सात वाजेपर्यंत मी सर्व काही आवरून व्यवस्थितपणे घेतलेलं आहे आणि साडेदहा आरती वगैरे सर्व काही वगैरे करून घेतलेलं आहे. तर सर्व जर म्हटलं आपल्याला तर नैवेद्यासाठी पण असं खाई नाही, परंतु आपण नैवेद्याला भाजी पोळी आपल्या यथाशक्ती करू शकतो. तर आपल्या आवडीप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता.
तर आपल्याला आपण कांदा लसूण नाही आणि आपल्याला सांगत्याच्या उद्यापनाच्या दिवशी पण कांदा लसणाचा पदार्थ करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या सर्व काही नियम पाळूनच आपल्याला ते व्यवस्थित करायचं असतं. तर परंतु त्यामध्ये एक नैवेद्य जर म्हटलं आपल्याला तर घेवड्याच्या शेंगा आपण करत असतो, परंतु आपल्याकडे जर असल्या तर आपण त्या करू शकतो. तर घेवड्याच्या शेंगांचं अधिक तर महत्त्व सांगितलेले आहे आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये. तर त्या मला मिळालेल्या आहे, त्यामुळे मी त्याचा छानपैकी नैवेद्य म्हणून प्रसादासाठी त्याची भाजी केलेली आहे. तर त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मी टाकणारच आहे. तर अशा पद्धतीने भाजी केलेली आहे, शिरा, पोळी, भात, वरण भात वगैरे सर्व काही छानपैकी स्वयंपाक केलेला आहे गोडाधोडाचा. आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण आपल्याला जो पाहिजे तो स्वयंपाक व्यवस्थितरित्या करू शकतो. तर अशा पद्धतीने माझे सात दिवस कंप्लीट झालेले आहे आणि मी आठव्या दिवशी त्याची सांगता केलेली आहे, म्हणजे अर्थातच दत्त जयंतीच्या दिवशी.
गजानना गिरिजकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा तुझे जे चिंतन करती तया विघ्ने न बाधती सकळाभिष्टे साधती अविलंबसे.
तर अशा पद्धतीने स्वयंपाक वगैरे करून ब्राह्मणाला शिदा वगैरे देऊन मी त्याची संकल्पपूर्वक की मी सात दिवसाचं पारायण केलेलं आहे, अशा पद्धतीने संकल्पपूर्वक त्याचा संकल्प सोडलेला आहे.